महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित. भाजप बत्तीस, शिंदेंना बारा तर अजित पवारांना चार जागा मिळणार असल्याच्या चर्चा. फायनल शिक्कामोर्तब दिल्लीत होणार. मुख्यमंत्री शिंदे भाजपचे गुलाम, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. संजय राऊतांचा शिंदेंवर निशाणा. तर कोल्हापुरातील शिंदेंनी ठाकरेंवर केलेल्या टीकेला राऊतांचं चोख प्रत्युत्तर. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस. वीस तारखेला वेळ न उरल्यास एकवीस तारखेला आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार, जरांगेंचा इशारा. पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची दिल्लीमध्ये बैठक, वीस मिनिटं खलबतं. चर्चेचा तपशील मात्र गुलदस्त्यात. तर बैठकीनंतर प्रीतम मुंडेंचा वाढदिवस वाढदिवसही झाला साजरा. आदित्य ठाकरे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात. शिंदेंचा मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील शाखेचं करणार उद्घाटन. तर बावीस फेब्रुवारीला उद्धव ठाकरे बुलढाणा पिंजून काढणार. नवी मुंबईतील अल्पसंख्याक मेळाव्यात अजित पवारांचे पुत्र जय पवार सुद्धा मंचावर. पार्थ पवारांच्या पाठोपाठ जय पवारांच्या राजकीय लॉन्चिंगला सुरुवात. सक्रिय राजकारणात उतरवण्या उतरवण्याचे संकेत. अजितदादांनी तीन वेळा शब्द देऊन सुद्धा पाठीत खंजीर खुपसला, हर्षवर्धन पाटलांची कन्या अंकिता पाटलांचा आरोप. आता आम्हाला विधानसभेसाठी मदत केली तरच दादांना लोकसभेला मदत करणार, पाटलांचा इशारा. दिल्लीतील भाजपच्या अधिवेशनामधून मोदींचा तीनशे सत्तर जागा जिंकण्याचा नारा. तर पवारांना मुलीला मुख्यमंत्री करायचंय, सोनियांना मुलाला पंतप्रधान करायचंय, अमित शहांचा निशाणा. दिल्लीतील शेतकरी आंदोलकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा. कुरुक्षेत्रात होणार शेतकऱ्यांची बैठक. चंदीगडमध्ये केंद्राच्या प्रतिनिधींशीही करणार चर्चा.